नमस्कार. तर राज्यामध्ये सोयाबीनचे आजचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे बहुतांश ठिकाणी जर बघितलं तर सोयाबीनच्या बाजारभावात जे आहे सुधारणा होणे गरजेचे आहे. सध्या जर बघितलं तर उत्पादन खर्चही निघणे या ठिकाणी अशक्य झालेले आहे. सध्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सोलापूरमध्ये सरासरी 4300 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट सोलापूरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर नगर जिल्ह्यामध्ये स्थानिक व्यापाऱ्यांकडे बघितले तर सरासरी 4000 तर जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर नाशिकमध्ये जर बघितलं तर जे आहे सरासरी 4400 तर जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी 3900 तर जास्तीत जास्त 4600 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. लातूरमध्ये जर बघितलं तर कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4650 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या ठिकाणी नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.